आज अ, कलेक्टर अ, जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती येथे लोकशाही महिला लोकशाही दिन होता, दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस, महिन्याचा तिसरा सोमवार, बरोबर आहे. आपण त्यानिमित्ताने भार्गव मॅम यांना आपली तक्रार सबमिट करतोय. अंजनगाव सुर्जी तहसीलदार यांनी जिल्हाधिकारी यांना अ, आपले सरकार पोर्टलवर केलेल्या तक्रारीनुसार खोटी माहिती देणे आणि वरिष्ठांना खोट चुक चुकीचे रिपोर्टिंग करणे याबाबत. अ, मॅम, यासोबतच ओपन करण्याचे. मॅम, आम्ही तुम्हाला तहसीलचे व्हिडिओज दाखवतोय काही की तस हे पत्र आहेत मॅडमचं समोर, याला ऑनलाईन दिलेलं उत्तर आहे.
हं, हं, हं. हं, हं.
इथे बघा. आणि आपण या सर्व मुद्द्यांच्या अनुषंगाने आपण तुम्हाला आता सध्या हे व्हिडिओज दाखवत आहे की या- हे जे तहसीलदारांनी म्हटलेलं आहे यातलं एकन एक वाक्य चुकीचं आहे. म्हणजे तहसीलदार सारख्या जबाबदार व्यक्तींनी अशा प्रकारे वरिष्ठांना रिपोर्टिंग करणं हे सर्वथा चुकीचं आहे.
हं.
आणि सर्वात महत्वाचं यातलं की महिला तक्रार निवारण समिती स्थापन आहे का असं विचारल्यावर मॅडमनी सांगितलं की आहे.
हं, हं. हं, हं, हं.
महिला तक्रार निवारण समितीचा अध्यक्ष कधीतरी माणूस असू, जेंट्स असू शकतो का, पुरुष कर्मचारी?
नाही, लेडीजच आहे.
याच्यात मॅडमनी सरळ लिहिलेलं आहे रवींद्र काळे तहसीलदार. म्हणजे त्यांना याची सुद्धा कल्पना नाहीये की महिला तक्रार निवारण समितीचे रूल्स काय, रेग्युलेशन्स काय, ती कशी फॉर्म केल्या जाते. आणि सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयांना बंधनकारक आहे की तुमची जी तक्रार निवारण समिती आहे, महिला तक्रार निवारण समिती, पॉस्को किंवा विशाखा समिती, या समित्या तुम्हाला सीएस नुसार शी बॉक्सवरती रजिस्टर्ड करायच्या आहे, बरोबर आहे ना?
हं, हं. हं, बरं.
कारण शी बॉक्समधनं पोर्टलवरती झालेल्या कंप्लेंट तुमच्या ऑथॉरिटीजकडे डायरेक्टली त्या तुमच्या याच्याकडे येतात, जी कमिटी फॉर्म झाली आहे.
हं.
जर ती कमिटीच रजिस्टर तिथे नसेल तर त्या महिलेनी कुठे तक्रार करायची आणि त्याची दखल कशी घेतल्या जाईल?
हं, हं. ठीक आहे ना.
आणि प्रश्न इतक्या गंभीर मुद्द्याचं हे अशा प्रकारे उत्तरं देणं, मला सांगा कुठल्या शासकीय कार्यालयामध्ये लंच ब्रेक अकरा वाजता असतो, अकरा ते एकच्या दरम्यान?
नाही, एक वाजता एकच्या नंतर.
आपल्या आणि गुगलचा व्हिडिओ शूटिंग करतानाचा रिअल टाइम येतो मॅम अल्बममध्ये, म्हणजे आम्ही काही त्याच्याशी छेडखानी नाही करू शकत.
हं, हं.
अकरा ते तीनचे दरम्यानचे आपले व्हिडिओज आहेत.
हं.
आपण मॅडमला फोन केलेला आहे जवळपास साडेबारा वाजता की मॅडम तुम्ही कुठे आहात, तरी मॅडमनी बेजबाबदारपणे उत्तरं दिलेली आहेत.
हं. हं, हं, हं. ठीक आहे ना, मी घेऊन घेते तक्रार, टाकते.
आणि हे व्हिडिओज आहेत, हे व्हिडिओज मी आपल्याला दाखवताना पण आपण एक घेतोय तुमचं फुटेज.
अच्छा, याच्या साईडनी आहे का? हे पा,
हम्म, हम्म,
हे कुठचं आहे? हे पंचायत समितीचं आहे, अंजनगाव सुर्जीचं.
हम्म, हम्म.
म्हणजे इथे बाकायदा बघा की असं नाही की आपण एकाच कार्यालयात काही करतो. हे पा, पूर्ण पंचायत समिती अंजनगाव सुर्जी, याचे नंबर्स आहेत सगळे.
हम्म. हम्म, हम्म.
हे बघा.
हम्म,
मॅडम, मला अजून एक इन्फॉर्मेशन हवी होती आपल्याला.
हे तर कलेक्टर ऑफिसच आहे.
हम्म, हम्म.
हे तहसील कार्यालयाचा त्या दिवशीचा व्हिडिओ आहे.
मॅडम, आस्थापनामध्ये तुमच्याकडे आहे का? कोणाकडे? दोन मिनिटं चलता का सोबत? दाखवून ना कोणाकडे.
इथे फक्त ह्या ज्या पांडे मॅडम आहे ह्याच एक कार्यालयात उपस्थित होत्या आणि त्यांच्यासोबत एक अजून महिला कर्मचारी होती मनरेगाची. बाकी ऑलमोस्ट सगळे गायब होते ऑफिसमधून.
हम्म.
मॅडम, दोन मिनिट नाही तरी तुम्ही घेतात ना?
तहसीलदार मॅडम नाही आहे.
हम्म, हम्म.
आस्थापनावाला कोण आहे इथे सध्या? कुठे आहे पण? हं?
हा शिपाई आहे
हजर नाही.
हम्म, हम्म.
आणि या साहेबांच्या खुर्चीवर बसून सगळे कामं करत होता.
फोन नंबर आहे का देशमुख साहेबांचा?
याच्याजवळ चार पाच माणसं होते. तो पण एक व्हिडिओ आपण सेपरेट घेतलेला आहे.
हम्म, हम्म.
मला सांगा, तुमच्या शिपायांना अधिकार आहेत का बसायचे? तुम्ही तरी बसल्या का इथे तुमच्या सरांच्या याच्यावर?
हम्म,
बरं, तुमच्या कार्यालयाचा कलम ख अपडेट असेल, त्याच्यात देशमुख साहेबांचा नंबर असेल, कुठे आहे? तहसील कर्मचारी आहे का ते? आस्थापनावाले तहसील कर्मचारी आहे. पूर्ण नाव काय देशमुखचं? तुम्ही ज्या सरांसोबत काम करता त्यांचं पूर्ण नावही माहिती नाही तुम्हाला?
हे रवींद्र काळ्यांची चेअर आहे जी बंद, कोणीच नव्हतं तिथे.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा, ठीक आहे.
एक मिनिट.
हे मी आतमध्ये जातानाचे, त्यामुळे ते दाखवत नाही मी तुम्हाला.
मॅडम, ते नक्कल अर्जाचा चार्ज कोणाकडे? हांगोने कोण आहे? हांगोने बाई.
म्हणजे मी अख्खं कार्यालय शोधलं होतं त्या दिवशी हालचाल रजिस्टरसाठी आणि अभिप्राय नोंदवाईसाठी, मला कुठेही मिळालेलं नव्हतं. आणि पूर्ण कार्यालय गायतले सगळेच लोक गायब असल्यामुळे आपण त्यांना सगळ्यात पहिले विचारलं, तुमचं मुवमेंट रजिस्टर कुठे आहे? एकाने नोंद केली. तुम्ही जा ना कुठल्या कार्यक्रमाला, हरकत नाही, पण तुम्हाला सोय दिलेली आहे ना. हे पहा. आणि ओळखपत्राचा मुद्दा पहा, एकाही अधिकाऱ्याच्या कर्मचाऱ्याच्या गळ्यात ओळखपत्र नाही.
एक मिनिट
आणि इथे सगळे रेकॉर्ड्स ठेवलेले राहतात तुमचे.
मॅडम, नक्कल अर्जाचा चार्ज तुमच्याकडे आहे का?
जर एखादा कर्मचारी दुसरा आला आणि त्यांनी जर इथनं केलं, आता तुम्ही कार्यालयात कोणीच नव्हतं, प्रत्येक कर्मचाऱ्याला कोणी ओळखत नाही मॅम.
मग कोणाकडे आहे? हा, पण अंकुश सर गेलेत, मग त्या तुमच्याकडे चार्ज आहे.
इथनं जर रेकॉर्ड गायब झाले त्याची जबाबदारी कोणाची आहे कार्यालय प्रमुख म्हणून?
अच्छा, किती तारखेपर्यंत आहात तिथे? किती दिवसाची सुट्टी आहे सरांची? तुमचं I card कुठे आहे? प्रशासकीय अधिकारी आहात ना, टेबलवर बसलेले आहात. I card जी आर आहे, द्या. घाला घाला घाला. व्हिडिओ चालू आहे मॅडम, व्हिडिओ चालू आहे, घाला. विनाकारण फेमस व्हा.
आणि हे सगळे लोक अकरा पासनं तीन दिवसापासून येऊन बसत आहे आणि तीन दिवसापासून तिचे कर्मचारी गायब आहेत.
एक मिनिट, एक मिनिट मॅडम, मॅडम, ओ मॅडम, मी थोडं दोन मिनिटं वेळ घेते.
I card नाहीये,
मला तुमचं नाव सांगाल का? चार्ज कोणचा आहे तुमच्याकडे? तुमचं I card कुठे आहे? शासकीय आधार ओळखपत्र हा झाला ना मग बंधनकारक आहे मॅडम. झाला. मॅडम, कार्यालयात येताना जेव्हा आपण टेबलवर बसतो तेव्हा समोर आपला I card लावणं आवश्यक आहे. आज मी लाव. अजून इकडे कोण आहे मॅडम? I card operator असलं तरी I card आहे, ओळखपत्र दिलेलं आहे प्रत्येकाला.
टेम्पररी I card पण इश्यू केला जातं आपल्याकडनं.
कॉन्ट्रॅक्च्युअल असले तरी ओळखपत्र आहे. जी आर आहे मॅम, घाला ना मग. आम्हाला कसं माहिती असणार आहे की तुम्हीच त्या अधिकारी आहेत? या लोकांना कसं माहिती आहे की तुम्ही फ्रॉड नाही आहे म्हणून? तिकडे कोण आहे सर?
आणि मुळात हे जे लोक आले होते हे घरकुल जे होते आणि काही मनरेगाचे आणि काही संजय गांधीचे होते, ज्यांचे ते पोर्टल बंद असल्यामुळे पैसे बंद झाले होते आणि लगातार तीन दिवस स्वतःची पूर्ण मजुरी सोडून तिथे येऊन राहिले होते मॅम.
हम्म. हम्म. अच्छा अच्छा, ठीक आहे.
सर, आपण शासकीय कर्मचारी आहात? नाही ना?
आता हे पहा,
हम्म.
मॅडम, तुमची तुमचं ओळखपत्र? टेबलावर बसल्यात, काम करत आहात, शासकीय ओळखपत्र कुठे आहे तुमचं? असेल तर घाला, विनंती आहे. टेबलावर बसल्यावर ओळखपत्र असणं आवश्यक आहे. विसरलात की आहे? घाला घाला. काय घरून आणतात? अरे नका, आजच्या दिवस राहू द्या, पण उद्यापासून आणा.
या साहेब.
ओके. हो हो, व्हिडिओ शूटिंग आहे सुरू.
यांनी तक्रार द्यायची महिला लोकशाही ना.
ते तिथे गुटखा प्रतिबंधक क्षेत्र आहे आपलं मोवा, कायद्यानुसार पंचवीस नुसार, आणि एवढा मोठा गुटखा पण
पंच्याण्णव नुसार प्रतिबंधक क्षेत्र आहे तरी गुटख्याचे तुम्हाला प्रत्येक कार्यालयात पूर्ण कॉर्नरला दिसतील. मग तिथे जे आहेत तुमचे शिपाई ते काय
थोडं लक्ष ठेवा.
हम्म.
करतात?
हम्म.
म्हणजे हेच नाही, इनफॅक्ट अधिकारी घालून खाऊन फिरतायत.
खाल्ली, धरली, टाकली.
हम्म.
पण सर चुकीचं आहे ना, तुम्हाला कायद्याने कायदे जर तुम्हीच लोकांनी नाही पाळले तर समोरच्यांकडनं तुम्ही अपेक्षा काय कराल?
दर्यापूरचा आहे त्याच्याकडे.
आणि मग दर्यापूर नाही, अंजनगाव सुर्जी तहसील.
सर, आपलं
आपल्या तहसीलचं.
आपलं नाव काय?
आणि मुळात आहे मा सर की त, एक तहसीलदार सारखी जबाबदार व्यक्ती हे मॅडमनी पत्र वाचलं असेल, असे उत्तर जर जिल्हाधिकाऱ्यांना चुकीची दिशाभूल करणारी माहिती जर देत आहे तक्रार केल्यावर, ते किती वाईट आहे.
तुमचं ओळखपत्र
सर व्हिडिओ चालू आहे, आपण सुद्धा याल. आणि हा मुळात पहा, हा शिपाई आहे, अजून पण बसलेलाच आहे, म्हणजे त्याला म्हटल्यावरही तो उठून बाहेर गेलाच नाही.
का बरं दिलं नाही का गळ्यात घालायचं
मला तुम्ही सांगा, तुम्ही सुद्धा सरांच्या इथे बसत नाही टेबलवर, मग यांना कोण करणार आहे?
आहे ना? मग कुठे आहे तुम्ही? कार्यालयात तुम्ही खुर्चीवर बसले, लोक तुमच्या समोर आहे, तुमचं पद पाहिजे, तुम्ही साहेबांच्या याच्यावर बसले.
कार्यालयीन शिस्त महत्वाची की नाही? आणि सर्वात पहिले हा पैशाची देवाणघेवाण करत होता.
सामान्य नागरिकांनी काय समजायचं?
हम्म.
काय चालू आहे तुमचं?
हे पहा, याला हकललं आपण तिथून.
यांच्यासोबत तुमचं काय काम आहे?
ठीक आहे.
कुठे काय सर, कुठे कुठे दौरा दैनंदिनी आहे का साहेबांची? तहसीलदार मॅडमही नाहीये ना?
मॅम आतापर्यंत एका तरी अधिकाऱ्याच्या याच्यावर तुम्हाला दिसलंय का ओळखपत्र? नाही. आता पहा, आता सगळ्या खुर्च्या रिकाम्या आहेत ऑफिसच्या.
हम्म.
मला तुम्ही सांगा, हे सगळेजण याची वेळ आहे समजा साडे अकरा पावणे बाराची, ही वेळ जेवणाची आहे का?
हम्म.
निदान एक नायब तहसीलदार तरी कार्यालयात असणं त्या दिवशी आवश्यक होतं. म्हणजे ठीक आहे बा तुम्ही नाही आहे, पण एक तरी जबाबदार अधिकारी असणं आवश्यक आहे ना.
हम्म. हम्म.
नमस्कार सर, आपला फोन नंबर सुरू नाही आहे सर, जो फोनचा आहे.
हे वापस आल्यानंतरचे मॅम, ते जेवून सगळं आलं, जेव्हा आपण एस डी ओ साहेबांना कंप्लेंट केली फोनवरून, तर सरांनी जेव्हा कॉन्टॅक्ट केला
सर पण जर नागरिकांना गरज असेल तर नागरिकांनी काय करायचं विचार करा. सर लग्नाला गेलो होता सर.
हम्म.
तेव्हा ते सगळे पटापट पळत आलेले ऑफिसमध्ये.
सर व्हिडिओ सर
हम्म, हम्म, हम्म.
आणि हा त्याच्यानंतरचा व्हिडिओ आहे.
आपलं सहकार्य अपेक्षित आहे.
अच्छा अच्छा.
अकरा वाजल्यापासून टेबलवर कोणीच नव्हतं सर. आपला I card sir, आपला I card तसं सर, आपला I card मॅडमला तर भेटणारच आहे सर. सर तुम्हालाही तुम्ही असे उत्तर नाही देऊ शकत ना आम्हाला.
नायब तहसीलदार सारखा माणूस आहे, कुठे गेले होते, कशासाठी गेले होते, उत्तरं देत आहे ते काम नाही यांचं
सर टेबलवर बसल्यावर शासकीय I card भरणं गरजेचं आहे
हम्म.
नागरिकांना द्यायला. बसवलं कोणी यांना इथे?
सर, विनंती आहे
हम्म.
कोणासाठी बसलंय? त्यांच्या स्वतःसाठी बसलंय का?
सर, आपण योग्य सहकार्य कराल ही विनंती आहे, अपेक्षा आहे
लोकसेवक आहे, लोकांचे कामं करायसाठी बसवलंय ना, मग असे उत्तर अपेक्षित आहे का?
हम्म.
ही अरोगन्सी.
सर. हालचाल नोंद रजिस्टर पण हवंय कार्यालयाचं, अभिप्राय नोंदवाई, दौरा दैनंदिनी तिन्ही.
आणि या पत्रामध्ये बघा मॅम तुम्ही, त्यांनी स्पष्ट लिहून दिलंय मुद्दा क्रमांक दोन उपलब्ध आहे.
आपल्या डिपार्टमेंटमध्ये आपण नव्हता, आपला कुठलाही सहकारी अधिकारी इथे उपस्थित नव्हते.
नाही, याच्या समोर आहे ते पत्र, तुमच्या मॅमचंच पत्र अजून समोर.
काय चालू आहे?
हे पत्र पाहिच्यात लिहून दिलंय अभिप्राय एकोणीसशे एकावन्न एक्क्याऐंशी नुसार नागरी सेवा कायद्यानुसार हालचाल रजिस्टर अभिप्राय नोंदवही तक्रार नोंदवही कार्यालयात आहे.
काय भाजपचे असून तुम्हाला काय उपयोग आहे का तुमचा? पदाधिकारी काय नुसते शोपीस आहे? मग करा ना काम, काम वगैरे सगळेजण गायब आहे ना,
हम्म.
मला सांगा, हे खरं आहे की खोटं आहे?
जेवणाला गेलेले आहे, वेळ आहे ऑफिसची.
आता
एस डी ओ साहेबांना कंप्लेंट करतो, फोन करतो तेव्हा मॅडम
खरं आहे ना तुमचं?
तहसीलदार मॅडम खोट्या बोलतायत की नाही?
बरोबर आहे.
ओळखपत्र एकाही कर्मचाऱ्याच्या ह्याच्यात नव्हतं.
देशमुख सर हालचाल नोंद
हम्म.
हालचाल रजिस्टर नोंदवही नाही. महिला तक्रार निवारण समितीचा अध्यक्ष पुरुष कर्मचारी असू शकत नाही.
हालचाल बाई मुवमेंट
सगळ्यात पहिले तर सगळ्यात जी तुमच्या कार्यालयामध्ये सिनियर महिला आहे तीच
हम्म.
पांडे मॅडमचे
अध्यक्ष असते. त्याच्यानंतर जी एनजीओची एक सदस्य पाहिजे, नसेल एनजीओची सदस्य तर ती तिथल्या जे समाज संस्था आहे त्याची एक महिला पाहिजे, त्यानंतर एक दोन वकील पाहिजे, त्याच्यानंतर बचत गटाची सदस्य पाहिजे, बचत गटाची सदस्य नसेल जिल्हा परिषद सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, आणि ही पूर्ण त्याची हे आहे.
हो हालचाल नोंद बाई. सकाळी अकरा वाजल्यापासून आतापर्यंत एकही अधिकारी जागेवर नव्हता, सगळेजण प्रभा मंगलममध्ये जेवायला गेले होते. मला नोंद
त्याच्यानंतर तुम्हाला गावातल्या कुठल्या तरी दोन महिला अजून घ्यायच्या आहेत त्या कमिटीमध्ये.
हम्म.
ही पूर्ण प्रोसिजर आहे आणि ती बाय लॉ त्याचं बनवून दिलेलं आहे तुम्हाला फॉर्मॅट की या पद्धतीने तुम्हाला ती समिती गठीत करायची आहे.
हो ना,
मग
हम्म.
ठीक आहे ना, द्या ना सर पत्र काढलं असेल मॅडमनी मग तसं लग्नाला
असं असताना हे काय चालू आहे? हे पण होते. आणि यांनी तर
हम्म.
मॅडमचा आदेश आहे ना, बरं द्या ना हालचाल नोंदवाई तर द्या.
मला अक्षरशः धमकवण्याचा प्रयत्न केला. हा जो व्यक्ती आहे
अच्छा.
तहसील तहसीलदार मॅडमचा तोंडी आदेश होता, बरोबर आहे ना?
म्हणजे मागून मॅम मी कॉल करू का सरांना, असं करू का, तसं करू का, म्हणजे अटकवायसाठीच सुरू होतं.
हम्म.
नोंदवाई हालचाल नोंदवाई मुवमेंट रजिस्टर.
आणि तोंडी सांगितलं मग ते तहसीलदारांनी,
एवढे लवकर गेले होते सगळ्यांना आम्हाला बघायचंय,
हम्म.
म्हणजे तहसीलदाराचं कार्यालय आहे का ते?
तुम्ही नोंद करून दिलं
त्यांना का वरिष्ठांची परमिशन वगैरे आवश्यक नाहीये की
नाही
हम्म.
आम्ही कार्यालय सोडणार आहे, कुठल्या कार्यासाठी सोडणार आहे, किती वेळ सोडणार आहे, काय जबाबदारी आहे की नाही आहे?
पक्का मॅडमनी आदेश दिला. सामाजिक कार्यक्रम होता का? पत्रिका
इथले काही ट्रेझरी वगैरे वाले मी लोकांचे असल्यामुळे त्याच्यातले बरेच सारे स्किप केले आपण.
अच्छा अच्छा.
कारण सर सगळेच्या सगळे दिव्यांगाच्या लग्नाला गेले, प्रभादेवी मंगलम कार्यालयात गेले, बिना परवानगी गेले.
हे पहा,
काय
हे पहा,
हं.
तिथे तर तुम्ही बसल्या मस्त. अजूनही तुम्हाला काही वाटत नाही का तुम्ही साहेबांच्या ह्याच्यावर बसता खुर्च्यांवर? प्रतिलिपी. अरे तुम्हाला फायदा होईल ना ते सांग. ते एका घराची आहे. त्या दिवशी तुमच्या इथे ते वन विभागाच्या दुसऱ्यांना तुम्ही बसवून गेले होते, फॉरेस्टवाल्यांना.
हे हे हा दोन जुलैचा आहे.
तुम्हाला पण बारा वाजून गेले.
हं.
एक म्हणजे त्याही दिवशी ऑफिसमध्ये सेम प्रकार होता.
I card कधी घालून येतात? धरण टोकणार घाला. हो, तुमचं I card
आणि असं असताना जर एक तहसीलदार म्हणते की आमचे सगळे कर्मचारी ओळखपत्र घालून होते नियमानुसार,
नाहीये, कॉन्ट्रॅक्टवर आहे तरी पण I card नाही दिले.
हं, हं, हं.
मग कुठे आहे? नाव काय आहे तुमचं? सर तुमचं I card कुठे आहे? आणला नाही? परत एकदा सांगा. त्या दिवशी तुमच्या इथे ते वन विभागाच्या दुसऱ्यांना तुम्ही बसवून गेले होते फॉरेस्टवाल्यांना, तुम्हाला परमिशन आहे का अशी?
या चेअरला वरती त्यांनी फॉरेस्ट ऑफिस चं कोणतरी आलं होतं त्यांच्याकडे काम करणारं, त्यांच्या ओळखीचं कोणतरी होतं, त्या
हं.
प्रश्न तुम्ही अंध लोकांच्या कार्यक्रमाला गेले ते तर तक्रार आपण दाखल केलीच आहे एक दिवसाचं वेतन कपातसाठी, तो प्रश्नच नाहीये.
व्यक्तीला या चेअरवर ते बसवून चालले गेले होते. मला सांगा, नियमानुसार असं करणं आहे का अपेक्षित? आणि ते व्हिडिओमध्ये कॅप्चर आहे
नाही.
प्रश्न आहे की पण तुम्ही इथे त्या वन विभागाच्या व्यक्तीला जो या डिपार्टमेंटशी संबंधित नाहीये त्याला इथे बसवून गेले होते.
आपल्या. तू कुठचे आहे तुम्ही? तर म्हणे मी वन विभागाचा आहे. कशासाठी आले? मी माझ्या कामाने आलो. पण मग तुम्ही आतमध्ये कशाला बसले? बाहेरच्या साईडने बसा ना, तुम्ही आले
या
हं, हं.
कामाने.
गोष्टी करत नाही. त्या दिवशी तुमची वाईफ भेट नाही झाली म्हणून माझा त्याची तक्रार अर्ज लावायचा,
बाहेर कार्यालयात त्यांनी डेस्क ठेवलंय सगळ्यांना बसायला, तुमच्या कामानिमित्त येणाऱ्या लोकांसाठी. तुम्ही यांच्या खुर्चीवर कसे बसू शकता?
हं.
कारण माझ्याकडे ती व्हिडिओ आहे.
कारण ही खुर्ची तुम्हाला कोण देतं?
हं, हं. शासन होते.
तुम्हाला काही सांगायचं नाही, तुम्ही त्याला कोणत्या अधिकाराने आतमध्ये बसायची परमिशन दिली?
शासन कशासाठी देतं ही खुर्ची तुम्हाला बसायला?
लोकांची कामं झाले पाहिजे.
प्रतिनिधी म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणूनच तिथे बसत.
कर्मचारी या विभागाचा ना समजला
तर मी आज समजा तिथे जाऊन बसली, जर अटेंड केलं कोणाला, तुम्हाला चालणार आहे का?
प्रश्न. कामासाठी आम्ही आले, समजा मी आली तर तुम्ही मला बसवणार आहे का इथे? घरी आहे.
हे पहा.
मला तुम्ही सांगा कशावरनं लोकांना माहिती की तुम्ही त्याचे ऑथोराइज पर्सन आहात? आपण या विभागामध्ये नायब तहसील सह्या मारत होते. सर ओळख रस्त्याचं काय झालं तुमचं अतिक्रमण आहे वाट होती का?
आणि जनरली एम एल आर सीच्या ज्या केसेस असतात त्याच्यामध्ये तीन महिन्यामध्ये युक्तिवाद सादर होणं अपेक्षित असते दोन्ही पार्टींचा.
हं.
किती फुटाचा रस्ता मंजूर होता पहिले ते विचारायचं आहे फक्त.
वर्षानुवर्ष, तीन वर्ष झाले हे लोक फिरतात
आधी कितीचा होता, आता किती ठेवलाय?
आणि अजूनही समोरच्यानी युक्तिवाद दाखल नाही केलाय.
तर त्यांनी समोरच्यांनी बंद केलाय.
हा तहसीलदार मॅमचा वापस आल्यावरचा.
मॅडम भेटायचं आहे, येऊ शकतो मॅडम? माझी ओळख माहिती अधिकार कार्यकर्ता अनघा अमोल दौलसी, महासंघाचा संपर्क अधिकारी, अमरावती जिल्हा. मॅम, मी आता देशमुख सरांशी बोलली, व्हिडिओ सुरू आहे, आपल्याला पूर्वपर सांगते की मी देशमुख सरांशी बोलली. देशमुख सर म्हणाले की मॅडमच्या तोंडी आदेशाने आम्ही अख्खं कार्यालय जेवणाला गेलो होतो, असा आदेश आपण दिलाय का? नाही करणार मॅडम, सार्वजनिक प्राधिकरण आहे, तुम्ही लोकसेवक आहात, आम्ही मालक आहोत, नाही करणार. आणि असे कुठलेही अधिकार नाही आहे तुम्हाला की आम्हाला व्हिडिओ बंद करा सांगायचे, खास करून त्यावेळेस ज्यावेळेला प्रशासकीय नियमांचं उल्लंघन केलं जातं आणि प्रशासकीय अधिकारी आपलं कार्यालय अशा पद्धतीने सोडून गेले आहेत. आपणास एक मी आता उपविभागीय अधिकारी साहेबांना फोन लावला, त्यानंतर आपण कार्यालयात उपस्थित झाल्या. मला कार्यक्रमाची पत्रिका बघायची आहे मॅडम तुमच्या.
आणि मला पहिले सांगितलं की तहसीलदार मॅडमनी लग्न करून दिलंय त्या दिव्यांग व्यक्तींचा, म्हणून तहसीलदार मॅडमनी आमच्या सगळ्यांना पूर्ण कार्यालयाला इन्व्हाइट केलं.
सार्वजनिक सार्वजनिक उपक्रमांतर्गत होता असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यांनी नाही केलंय, लग्न ऑर्गनाईज केलं होतं पत्रकार समिती, तिचे जे पत्रकार त्यांचं जे हे आहे
आणि
हम्म.
त्या लोकांनी केलं होतं.
एक एक दोन दोन लोक टप्प्याटप्प्याने जाऊ शकतात हे कळत
ह्या फक्त इन्व्हायटेड होत्या.
हम्म.
होतं, पण अख्खं कार्यालय जर इथे नागरिकांना तात्काळ ठेवून जर गायब होत आहे ते जास्ती हे आहे, म्हणजे दुर्दैवीच आहे इनफॅक्ट.
आणि मॅडम जेव्हा नव्हत्या त्याच वेळी बच्चू भाऊंचे जे प्रहारचे कार्यकर्ते आले, त्या कार्यकर्त्यांनी तिथे वरती चढून तहसीलच्या कार्यालयाला
हम्म.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे अशा कुठल्या प्रायव्हेट प्रोग्रामला जायचा तुम्हाला अधिकार आहे का, परवानगी आहे का?
त्याच दिवशी काळं पण फासलं. हे याच वेळेस झालं. मग त्याची जबाबदारी कोणाची तिथे जर काही अनुचित प्रकार झाला असता तर?
तुम्ही यासाठी तुमच्या वरिष्ठांची परवानगी घेतली होती का?
हम्म.
आपण कार्यालयाच्या आपले जे वरिष्ठ आहेत, उपविभागीय अधिकारी किंवा जे कोणी असतील,
कारण प्रहारचे लोक कसे करतात सगळ्यांना माहिती आहे.
हो.
मग ते त्यावेळेला तुमच्या कार्यालयाची आणि कार्यालयातल्या डॉक्युमेंटची रिस्पॉन्सिबिलिटी कोणाची?
त्यांची यासाठी परवानगी घेतली आहे का?
कोणी ना कोणी एक अधिकारी तरी पाहिजे होता समोरच्या संविधानाने
प्रश्न मॅम अधिकारी नव्हता आपण एखाद्या समजू शकतो, पण समोरचा असे जर धडधडीत खोटे उत्तरं देत आहे आपल्या अधिकारामध्ये, म्हणजे एक तर प्रशासकीय शिस्त ठेवत तर नाहीच आहे, पण यातलं एकही त्यांचं स्टेटमेंट करेक्ट नाहीये.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे कोणाला देत आहेत, हे रिपोर्टिंग कोणाला करत आहेत?
नाही मस्त.
नाही
हो ना.
आणि ते दोघंही अपंग अपंग आहे शंभर टक्के.
कोणाला?
मुलगा आणि मुलगी. ते आमचं सहकार्य होतं त्यांना.
मी मी तुम्ही सामाजिक बांधिलकी म्हणून किंवा तुमचं कर्तव्य म्हणून तुम्ही त्यांना मदत केली, इतपत मला मान्यच आहे सर.
तेच तर मी म्हणा. हम्म.
मॅडम, तुमचं अभिनंदनही आहे त्याकरता.
नाही
ते पत्र दिलेलं आहे त्यांनी नायब तहसीलदार महसूलला मॅडमनी.
पण मॅडम, मला एकच विचारायचं आहे की पूर्ण कार्यालयातल्या
नाही नाही हे नाही, थांबून जा.